असं म्हणतात लोणच्यामुळे ताटाची रंगत वाढते, ताट कसं भरल्या भरल्यासारखं वाटतं. पण तुम्हाला खरं सांगू का, हे लोणचं ना फक्त ताटाचीच नाही तर तोंडाचीही चव वाढवते असं मला वाटतं. कारण हे दिसायला जेवढं टेम्पटिंग आहे ना त्याहूनही जास्त चवीला चटपटीत आहे. तुम्हाला नक्की आवडेल. पण या लोणच्याकरिता अजिबात जास्तीचं साहित्य लागत नाही किंवा वेळही लागत नाही. कारण हे लोणचं मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यांमध्ये सध्याची उन्हाळ्याची भूक भागेल इतकंच केलंय. यामध्ये तेलही कमीच वापरलंय तरी देखील हे जास्त काळापर्यंतही टिकू शकतं.
चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात चटपटीत ताज्या कैरीचं लोणचं. तसं बघायला गेलं तर आई आजी नेहमी सांगत असते, लोणचं हे एखादा पाऊस होऊन द्यावा आणि मगच घालावं. पण काय करणार, सध्याला उन्हाळ्यामध्ये ना जेवणच गोड लागत नाही. मग अशा वेळेला चटपटीत तोंडाची चव वाढवणारा अगदी ताजं ताजं थोडंसं का होईना पण लोणचं हे आपण नेहमीच घालत असतो. मग हेच लोणचं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कसं घालायचं हेच बघूयात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी या ठिकाणी वजनी प्रमाणात 1 किलो साधारणतः 3 मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्या.
एप्रिल मे महिन्यामध्ये ज्या कैऱ्या येतात ना यामध्ये पाण्याचा अंश जरा जास्तच असतो, कारण या तेवढ्या परिपक्वही झालेल्या नसतात, म्हणूनच तर यांचं लोणचं जास्त काळापर्यंत टिकत नाही. म्हणून मी जास्त काळापर्यंत टिकणाऱ्या लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत थोड्या दिवसांनंतर शेअर करेल. आत्ता आपण हे साधं लोणचं बनवूयात. त्यासाठी आपल्याला सध्याला मार्केटला ज्या कैऱ्या उपलब्ध होतील त्या घ्यायच्या आहेत. या 1 ते 1.5 तासाकरिता पाण्यात ठेवायच्या. पाण्यात ठेवल्यामुळे कैरी कडक स्वरूपाची तयार होते. जर तिचं साल लूज पडलं असेल तर ते अगदी व्यवस्थित होतं. यावरील चीक असेल तर तो पूर्णतः निघून जातो. कैऱ्या व्यवस्थित मी पुसून घेतल्यात. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश जायला नकोय याकरिता तुम्ही सुद्धा ही काळजी अवश्य घ्या. आता या कैऱ्या आहेत ना यांची देखील आतील जो गाभा आहे, कोय आहे, ती सुद्धा थोडीशी परिपक्व व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ही सहजासहजी चाकूने कट केली जाणार नाही, म्हणून मी या गाभ्याच्या साईडने कैरी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. कट करून घेतलेल्या कैरीचे आणखी छोटे छोटेसे तुकडे तयार करून घेऊयात, ज्यामुळे एका वेळेला पूर्ण एक कैरीची म्हणजेच लोणच्याची फोड संपेल. आणि आपण यामध्ये जो मसाला घालणार आहेत तो मसाला देखील या फोडींमध्ये अगदी व्यवस्थितरित्या मुरेल. जेवढ्या तुम्ही छोट्या फोडी कराल ना तेवढं तुमचं लोणचं पटकन खायला तयार होईल, ते पटकन मुरेल. तर साधारणतः या साईजची या फोडी तयार करून घेतल्या. संपूर्ण कैऱ्या माझ्या कापून तयार झालेल्या आहेत. आतून बघा काय मस्त असा पांढरा शुभ्र रंग आहे, पण यांची जी साल आहे ना तिला डार्क रंग नाहीये, त्यामुळे हे लोणचं जास्त काळापर्यंत टिकत नाही हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. त्यामुळे थोड्याच प्रमाणात लोणचं बनवावं. जर हेही लोणचं टिकवायचंच असेल तर त्याची टिप्स मी तुम्हाला व्हिडिओच्या सर्वात शेवटी सांगेल. कापून घेतलेल्या फोडी पूर्ण मोठ्या एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर. या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार म्हणजे साधारणतः 0.75 चमचा मीठही घातलंय. मीठ लोणच्यात थोडंसं एक्स्ट्रा असतं, कारण तेल आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकतं. संपूर्ण साहित्य व्यवस्थितरित्या एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हे मसाले या फोडींना अगदी छान असे लागले जायला हवे. हे व्यवस्थित मिक्स झालं, यावर झाकण ठेवून जरा वेळ साईडला ठेवून देऊ. आता आपण तडक्याची तयारी करूयात, म्हणजेच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता एक छोटासा पॅन गॅसवर ठेवलाय. यामध्ये साधारणतः 125 ml तेल घालूयात. तेल थोडंसं कमी घातलं तरी देखील चालणार आहे. आता या ठिकाणी काही बेसिक साहित्य घेतलंय, त्यामध्ये 20 ते 25 लसूण पाकळ्या अर्धवट ठेचून घेतल्यात, 1 चमचा मेथी दाणे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग आणि 3 मोठे चमचे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ नसेल तर रेग्युलरची मोहरी तुम्ही मिक्सरला दळूनही घेऊ शकता. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये संपूर्ण लसूण टाकला. लसूण हलकासा आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचा आहे, ज्यामुळे यातील पूर्णतः पाण्याचा अंश नाहीसा होईल. यामुळे आपलं लोणचं जरा जास्त काळापर्यंत टिकेल. लगेच यामध्ये मेथी दाणा, बडीशोप, हिंगही घातला. हिंगामुळे देखील लोणचं जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता मदत होते. सोबतच मोहरीची डाळही टाकून घेतली. डाळ नसेल तर तुम्ही मोहरी मिक्सरला दळून टाकू शकता. संपूर्ण साहित्य तेल कडकडीत गरम असल्यामुळे लगेचच छान असं तळलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार झालेली फोडणी छान अशी एकदम थंड करून घ्यायची आहे. रूम टेम्परेचरला येऊ द्यायची आहे, तोपर्यंत वाट बघूयात. तर बघा, काही वेळानंतर आपली ही फोडणी छान अशी थंड झाली आहे. यामध्ये बोट बुडून दाखवते बघा, जरा सुद्धा चटका बसत नाहीये, अगदी पाण्यासारखं हे थंड झालेलं आहे. ही टिप्स नेहमी लक्षात ठेवा, फोडणी आपली एकदम थंडच व्हायला हवी. इकडे आपल्या या कैऱ्यांना पाणी देखील सुटलेलं आहे. व्यवस्थित मसाला या कैरीच्या फोडींना लागलेला आहे. जर अतिप्रमाणात पाणी सुटलं असेल तर ते पाणी तुम्ही काढूनही टाकू शकता. लगेच आता यामध्ये ही तयार करून घेतलेली फोडणी टाकायची. जर आपण या ठिकाणी गरम गरम फोडणी लोणच्यामध्ये वापरली तर लोणच्याच्या फोडी नरम पडू शकतात आणि यामुळे आपलं लोणचं जास्त काळापर्यंत टिकत नाही, पटकन खराब होतं. आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. बघा काय मस्त आपल्या या लोणच्याला रंग आलेला आहे. तुम्हाला आता या लोणच्यावर जरासुद्धा तेल दिसत नसेल, पण हे लोणचं झाकून असंच ठेवून द्यायचंय, दुसऱ्या दिवशी बरोबर याला तेल सुटतं.
दुसऱ्या दिवशी आता आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. मस्त असं याला तेल सुटले, रंगही अगदी जबरदस्त आलाय.
आपलं लोणचं जसजसं मुरत चालतं ना तसतसं याला थोडं थोडं तेल एक्स्ट्रा यायला लागतं. त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलं होतं तेल थोडंसं कमी वापरलं तरी देखील चालणार आहे. तर बघा या लोणच्याला रंग काय मस्त आलेला आहे, मस्त असं टेम्पटिंग दिसतंय. अगदी 1 ते 2 दिवसामध्ये छोट्या छोट्या फोडी असल्यामुळे पटकन हे मुरतं, लगेचच हे तुम्ही खाऊ शकता. हे लोणचं तसं जास्त दिवस टिकत नाही, पण जर तुम्हाला टिकवायचंच असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे लोणच्याला गारवा मिळेल आणि हे लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल. तुमच्याकडे जर फ्रीज नसेल तर या बरणीला एखादा ओला सुती रुमाल गुंडाळून ठेवा, ज्यामुळे लोणच्याला बाहेरची उष्णता जास्त जाणवणार नाही आणि यामुळे देखील लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल. कदाचित याच कारणामुळे म्हणजे उष्णतेमुळेच लोणचं हे पूर्वीच्या काळी लवकर घातलं जात नसावं. उष्णतेमुळे लोणच्याला बुरशी येत नाही, पण त्याला अंबूस वास येतो. पण या लोणच्यामध्ये जर तुमच्याकडनं चुकून थोडाफार पाण्याचा अंश गेला तर त्याला बुरशी देखील येऊ शकते, त्यामुळे ही देखील नक्की काळजी घ्यायची.
आपलं चटपटीत कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. खूपच मस्त असा रंग आलाय, अगदी खारही मस्त भरपूर आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मीही खाऊन बघते.